खूप विद्यार्थी, खूप वॉरियर्स वारंवार मेसेज करून हे विचारत असतात, इवन व्हॉइस चॅट सेशन्समध्ये सुद्धा विचारत असतात की इतके प्रॉब्लेम्स आहेत लाईफमध्ये, इतकं सगळं दुःख आहे ना की कळतच नाही की आपण कुठे चाललो आहे, कुठे जायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे. आणि ॲक्च्युली जी गोष्ट करायची आहे, म्हणजे ज्या स्वप्नाचा पाठलाग करण्यासाठी एवढी सगळी धडपड सुरू आहे, ते स्वप्न कुठेतरी मागे सुटत चाललं आहे. बाकीच्या जबाबदाऱ्या इतक्या आहेत. मुलगा आहे तर मी मुलगा आहे म्हणून माझ्या लाईफमध्ये किती प्रॉब्लेम आहेत, आणि मी मुलगी असेन तर एक मुलगी म्हणून मला किती चॅलेंजेस आहेत, किती गोष्टींचा सामना करावा लागतो. प्रत्येकाचे आपले आपले प्रॉब्लेम्स आहेत. आणि मग एक स्टेज अशी येते की जिथे वाटतं की यार बस नको आता. सो तुमच्यापैकी बरेच जण आता त्याच सिच्युएशनमध्ये असतील की ये दुःख खतम काहे नहीं होता बे, असं वाटत असेल तुम्हाला. तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण जे काही लाईफमध्ये सगळे प्रॉब्लेम्स आहेत, मी तुमच्या लाईफमधले प्रॉब्लेम्स दूर तर नक्कीच नाही करू शकत, पण हां, त्या प्रॉब्लेम्सकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आणि त्या प्रॉब्लेमसोबत कसं डील करायचं या बाबतीत मी थोडंफार तरी तुम्हाला हेल्प करू शकेन. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर हा विषय घेण्याचं कारण काय, जेव्हा स्टुडंट डाऊट विचारतात त्याच्यामध्ये खूप कॉमनली एक डाऊट विचारला जातो, घरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, घरची परिस्थिती नाही आहे, इतके सगळे प्रॉब्लेम्स ऑलरेडी लाईफमध्ये आहेत, त्याच्यामध्ये एक्झामची डेट येत नाही आहे, एक्झाम झालीच तर रिझल्ट वेळेवरती नाही आहे. ही प्रोसेस इतकी मोठी आहे की याच्यामध्ये म्हणजे स्वतःचा स्ट्रगल जो असतो, स्टडी असेल, एक्झाम क्रॅक करणं असेल, हा तर आहे, पण त्याच्यासोबत बाकीच्या गोष्टीसुद्धा मेंटली इतक्या जास्त डिस्टर्ब करतात की कधीकधी जगायचंच सोडून द्यावंसं वाटतं. आणि म्हणून मग विचार केला की या विषयावरती आपण बोलूयात. तसं तर मी खूप वेळा या विषयावरती बोलते आणि जे स्टुडंट चॅलेंजमध्ये आहेत त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये खूप वेळा हे एक्सपिरियन्स केलं आहे की जे काही छोट्या मोठ्या गोष्टी किंवा छोटे मोठे नुकसे म्हणूयात आपण, जे मी त्यांच्यासोबत शेअर करते ते त्यांना खूप हेल्पफुल ठरतात. तर मला वाटलं की हे तुम्हाला पण कुठेतरी हेल्पफुल ठरेल. तर एक खूप प्रसिद्ध असणारा, खूप नाव कमावलेला असा एक फायटर होता आणि त्याला त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये विचारण्यात आलं की तुम्ही एवढे सक्सेसफुल कसे काय झालात, म्हणजे एवढे सक्सेसफुल फायटर कसे काय झालात की तुम्ही प्रत्येक फाईट जी आहे ती जिंकत असता. त्याच्यावरती त्याने एक छोटीशी छानशी स्माईल दिली आणि एक खूप सुंदर उत्तर दिलं. तो म्हटला की मी माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या फाईट्स जिंकतोय, त्याचं कारण फक्त हे आहे की मी छोट्या छोट्या फाईट्स ज्या आहेत ते लढणं बंद केलं. म्हणजे काय, ज्या फाईट्स माझ्यासाठी अननेसेसरी आहेत, ज्यांची बिलकुल आवश्यकता नाही आहे, त्या फाईट्स लढणं मी सोडून दिलं. लोकांच्या एक्सपेक्टेशन्सनुसार वागणं मी सोडून दिलं. जिथे ज्या फाईट फक्त आणि फक्त आपल्या इगोसाठी आहेत त्या फाईट्स लढणं मी बंद केलं. किंवा जे कोणीतरी मला हिनवत आहेत, कोणीतरी मला चिडवत आहेत, त्याच्यातून पुढे जाऊन काहीच नाही मिळणार आहे, त्या फाईट्स करणं मी सोडून दिलं. आणि ज्या क्षणी मी छोट्या छोट्या फाईट्स लढणं सोडून दिलं आणि ज्या क्षणी मी ठरवलं की मला माझ्या विजनवरती, मला माझ्या डेस्टिनीवरती, मला माझ्या गोलवरती फोकस करायचं आहे, त्या क्षणापासून मी मोठ्या मोठ्या फाईट्स जिंकायला लागलो आणि आज मी तुमच्यासमोर उभा आहे. आपल्या आयुष्यातही आपल्याला स्वतःला ही गोष्ट सांगता आली पाहिजे. छोट्या छोट्या अननेसेसरी फाईट्स ज्या आहेत त्या लढणं आपण त्याच ठिकाणी थांबवलं पाहिजे. ज्या क्षणी आपल्या लक्षात येतं, अर्थात लक्षात येवो अथवा न येवो, पण आपण स्वतःला प्रत्येक वेळी हे वॉर्न करायला पाहिजे की एखादी फाईट, एखादं युद्ध जे स्वतःचंच स्वतःशी सुरू असतं आपल्या विचारांमध्ये, तर ते वेळीच थांबवायचं किंवा ते आपल्याला खूप त्रासदायक ठरेल इतकं पुढे जाऊच द्यायचं नाही आहे. बऱ्याच गोष्टींना औषध हे केवळ वेळ असते आणि कधीकधी आपण ते एक्सेप्ट करायलाच तयार नसतो की या गोष्टीवरचं औषध वेळ हे आहे. आपल्याला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असतो, आपल्याला लगेच त्या गोष्टीवरचं सोल्युशन हवं असतं जे की मिळणार नसतं आणि आपण नाहक त्रास करून घेतो स्वतःला आणि आपण नाहक त्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय. ऑब्व्हियसली तुमच्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये एकापेक्षा अनेक व्यक्ती असतील, पण किमान एकतरी व्यक्ती अशी असेल जी व्यक्ती तुम्हाला जाणून बुजून या गोष्टीबद्दल सातत्याने विचारणा करून त्रास देत असते की होणार की नाही पास तू, येणार की नाही रिझल्ट तू. काही जण तर म्हणत असतील सोडून दे, तुझ्याच्याने होणार नाही, तू करूच शकत नाही, तुझी कॅपॅसिटीच नाही आहे. किंवा जेव्हा की माहिती आहे की एखाद्या एक्झाममधून आपण बाहेर पडलोय किंवा आपला रिझल्ट नाही आला तर मुद्दामहून येऊन त्याच एक्झामबद्दल डिस्कशन करणं, किंवा कोणाचं तरी सिलेक्शन झालं असेल, अर्थात त्या सिलेक्शननी आपल्याला त्रास होत नसतो किंवा दुसरं कोणतरी सिलेक्ट झालं या गोष्टीचा त्रास नसतो, पण आपण कुठेतरी कमी पडलो किंवा माझं सिलेक्शन नाही झालं, मला आणखी या प्रोसेसमध्ये एक वर्ष राहावं लागेल, या गोष्टीच्या विचाराने आपण ऑलरेडी खचलेलो असतो. आणि अशा वेळेला ते लोक येऊन तुम्हाला इतर सक्सेसफुल व्यक्तींच्याबद्दल खूप काही सांगत असतात जे तुम्हाला ऑलरेडी माहिती असतं. आणि या गोष्टी कधी कधी इतक्या जास्त त्रासदायक ठरतात, इतकं जास्त म्हणजे इतकं बॅडली हॅमर होतं ते आपल्या ब्रेनवरती की आपण डिप्रेस्ड व्हायला जातो, म्हणजे आपल्याला डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटायला लागतं. सो तुम्हाला इतकं तर कन्फर्म माहिती असतं की आत्ता तुम्ही त्या व्यक्तीला आन्सर दिलत किंवा नाही दिलं तरीसुद्धा जी सिच्युएशन आहे ती आहे, ती चेंज होणार नाही आहे. उदाहरणार्थ आता माझी एक स्टुडंट, मला खूप बॅड फील होतं तिच्याबद्दल, PSIच्या ग्राउंडला होती, प्रॅक्टिस इतकी छान होती की मला इतर कुठल्याही स्टुडंटपेक्षा तिच्याबद्दल 100% कॉन्फिडन्स होता की तिचं सिलेक्शन होणार, कारण 400 मीटरचं टायमिंगसुद्धा 1:20पर्यंत येत होतं. 1:20 म्हणजे तिथे गेल्यानंतर कदाचित आउट ऑफ पण झालं असतं आणि आउट ऑफ जरी नसतं झालं तरीसुद्धा रिझल्ट तिचा येत होता हे मला माहिती होतं. बट तिची हाईट भरली 156.9 सेंटीमीटर. 156.9 सेंटीमीटर म्हणजे अगदी आपलं जे थोडंसं वाढलेलं नख असतं ना, इतकी छोटी हाईट तिची कमी पडली आणि तिला ग्राउंड देता आलं नाही. ती काय फील करत असेल ते म्हणजे आपण फक्त जस्ट इमॅजिन करू शकतो, तिच्या फिलिंग आपण नाही घेऊ शकत. सो आता ही गोष्ट झालेली आहे, मला माहिती आहे त्रासदायक आहे, बट आपल्याला ती एक्सेप्ट करावी लागणार आहे. आपल्यासमोर असेच लोक येऊन उभे राहणार आहेत या पिरियडमध्ये जे आपल्याला वारंवार सांगणार, अरे तो PSI झाला, अरे ती PSI झाली, अरे हिने ग्राउंडला एवढे मार्क्स घेतले, तिने ग्राउंडला तेवढे मार्क्स घेतले. चुकून कुठेतरी एखादी PSI सुद्धा दिसणार जिची हाईट आपल्या एवढीच असेल किंवा आपल्यापेक्षा थोडीशी कमी पण दिसत असेल असं जनरली पाहताना, आणि वाटणार आपली कशी काय नाही भरली तिथे. सो त्या रिग्रेटसोबत आपल्याला, रिग्रेट म्हणण्यापेक्षा त्या त्रासासोबत आपल्याला जगावं लागणार आहे. पण जर इथे आपण प्रत्येक जो माणूस येऊन आपल्या जखमेवरती मीठ चोळेल त्याला जर आपण उत्तर देत बसलो किंवा त्याच्यासमोर जर आपण आपली जखम उघडी करून बसलो तर समोरचा माणूस त्या गोष्टीचा जास्त फायदा घेणार आहे. दुसरा मुद्दा, प्रत्येक वेळेला आपण स्वतःला प्रूव्ह केलंच पाहिजे किंवा प्रत्येकाला एक्सप्लेनेशन देत बसलं पाहिजे जरुरी नाही आहे. म्हणजे जसं की मी एक डिसिजन घेतला की मी ग्राउंडला नाही जाणार आहे, that was completely my decision, but जे लोक समजू शकतात त्यांनी समजून घेतलं. इवन मी खूप स्पष्टपणे व्हिडिओमध्ये बोलले होते की ज्यांना काही अज्युम करायचं आहे they are free to assume, but तरी पण लोकांचं म्हणजे काही एक दोन जणांनी असं म्हटलं की हां इव्हेंट खूप टफ आहे त्याच्यामुळे तुम्हाला होणार नाही म्हणून तुम्ही, it's okay ना, मी त्यांना उत्तर का देत बसू, म्हणजे ते कोण आहेत की ज्यांना मी एक्सप्लेनेशन देत बसेन, येतं लक्षात. सो कधी कधी काय होतं, जर आपण ह्या गोष्टींचा विचार करत बसलो, जे लोक आपल्या लाईफमध्ये ॲक्च्युली तितके नेसेसरी नाही आहेत किंवा ते इम्पॉर्टंट नाही आहेत, आणि जर आपण त्यांच्या बोलण्याचा त्यांच्या वागण्याचा जर विचार करत बसलो तर ती गोष्ट कुठेतरी आपल्या कामावरती आणि आपण ॲक्च्युली जिथे लक्ष द्यायला पाहिजे, ज्या कामाला आपण फुल डेडिकेशननी करायला पाहिजे, आपलं जे ध्येय आहे, आपल्याला जे लाईफमध्ये अचीव करायचं आहे, तिथे आपण कमी पडतो, कारण आपण इम्पॉर्टंट असणाऱ्या गोष्टीला बाजूला ठेवतो आणि जी गोष्ट आपल्या लाईफमध्ये, जी व्यक्ती आपल्या लाईफमध्ये बिलकुल इम्पॉर्टंट नाही आहे त्या व्यक्तीबद्दल आपण जास्त विचार करत बसतो. मी ह्याच्यापूर्वी पण खूप वेळा तुम्हाला सांगितलं की एखादी व्यक्ती तुमच्याकडे येते, तुम्हाला डिस्टर्ब करते आणि निघून जाते, तेव्हा त्या व्यक्तीचा विचार करत बसू नका. ती व्यक्ती दिवसभर तुमचा विचार करत बसणार आहे का? फार फार तर ती व्यक्ती कुठेतरी आणखी दुसरीकडे गेल्यानंतर तुमचं नाव घेऊन इतकं म्हणेल की मी असं असं तिला बोललो किंवा आज मी असं असं त्याला बोललो आणि मी असा टोमणा मारला आणि मग त्याचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. ते फक्त तुमच्यावरती हसतील. पण ज्या व्यक्तीने ॲक्च्युली तुम्हाला हर्ट केलेलं असतं ती व्यक्ती जाऊन आणखी दुसऱ्या कोणाला तरी हर्ट करून तिचं तिचं लाईफमधला जो काही आनंद तिला मिळत असतो, क्षणाचा आनंद, तो ती घेत असते. पण आपण मात्र त्याच गोष्टीचा विचार करून विचार करून विचार करून रडत बसतो. मी गावाकडे खूप कॉमन ही मेंटॅलिटी पाहिली आहे की आपल्या लाईफमध्ये जे ॲक्च्युली दुःख असतं ना, ते दुःख नसतंच. आयुष्यातला कितीतरी वेळ, कितीतरी दिवस केवळ याच्यामध्येच जातात त्या लोकांचे. हा असं म्हणाला, तो तसं म्हणाला, या पाहुण्यामध्ये अशी चर्चा झाली, यांनी असं म्हटलं, त्यांनी तसं म्हटलं, पुढेच नाही सरकत माणूस, तिथेच अडकून पडलाय. हे असं झालं, यांनी असं म्हटलं, त्यांनी तसं म्हटलं, मग हा एका कार्यक्रमात भेटला होता, त्यांनी त्याला असं माझ्याबद्दल सांगितलं आणि ते माझ्यापर्यंत आलं आणि मग मी त्याला जाऊन विचारेन. अरे एक म्हण आहे मराठीमध्ये की मी कुठल्याही जातीवरती वगैरे हे करून बोलत नाही आहे, बट कॉमनली जे बोललं जातं ते मी सांगते, कोणीही याचा गैरअर्थ घेऊ नका, की न्हाव्याचा उकिरडा उकरला की त्याच्यामध्ये केसच निघतात आणि दुसरी एक आहे कोळसा उगळावा तितका काळाच. सो आपल्याला माहिती की त्याच्यातून काय आउटपुट निघणार आहे, काहीच नाही निघणार आहे, तेच तेच असणार आहे. मग जेव्हा आपल्याला माहिती आहे की तिथे कचराच आहे शेवटी, आपण आपला टाईम का वेस्ट करायचा? इतकी साधी सरळ कॉमन गोष्ट आपल्या बुद्धीला का जमत नसेल, का समजत नसेल, कळतंय पण वळत नाही असं का होत असेल? त्याचं रिझन हे आहे की आपण स्वतःला प्रॉपरली गाईड करत नाही. त्या बाबतीत आपण स्वतःचे फालतू लाड करून ठेवतो. आपल्याला एखाद्या गोष्टीवरती उठून काम करण्यापेक्षा, आपलं जे ध्येय आहे त्याच्यासाठी धडपडण्यापेक्षा आपल्याला इझी गोष्ट वाटते की आज काहीतरी असं झालंय ज्या गोष्टीने मला डिस्टर्ब केलं तर मी त्या गोष्टीवरती रडत बसेन, कारण तो सगळ्यात सोपा मार्ग असतो, ती सगळ्यात सोपी पळवाट असते आणि आपण ती शोधतो आणि आपण त्याच पळवाटेने जातो, कारण आपल्याला गोष्टी फेस करायच्या नसतात. ठीक आहे ना, एक वर्ष मला हे फेस करावं लागणार आहे. स्वतःला एकदाच सांगा की तुला या वर्षामध्ये कोणीही असं नाही भेटणार आहे जे तुला म्हणेल की अरे हां छान चाललंय तुझं, ठीक आहे, झाला एकदा अपयशी होशील, परत काहीतरी करशील लाईफमध्ये. नाही. आणि लक्षात ठेवा, तुमचा स्ट्रगल कोणीही पाहत नसतं, तुमचा स्ट्रगल अननोन असतो. ज्या दिवशी तुम्ही सक्सेसफुल होता त्या दिवशी तुमच्या स्ट्रगलला वाचा फुटते. त्या दिवशी कधी कधी तर तुम्ही न केलेला स्ट्रगल पण लोकांना दिसतो, पण जेव्हा तुम्ही ॲक्च्युली स्ट्रगलमध्ये असता ना तेव्हा तो स्ट्रगल कोणालाही दिसत नाही. त्या स्ट्रगलबद्दल कोणालाही ऐकून घेण्यात इंटरेस्ट नसतो, जाणून घेण्यात इंटरेस्ट नसतो. फार फार तर तुमच्या स्ट्रगलचा मजाक उडवण्यासाठीच दुनिया आजूबाजूला असते. आणि जर तुम्ही त्या लोकांवरती फोकस करत राहाल तर तुमचा फोकस जिथे असायला पाहिजे तिथून अर्थातच तो बाजूला जाणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला जे अचीव करायचं ते तुम्ही कधीच अचीव करू शकणार नाही. आणि जर काहीतरी अचीव करायचं असेल तर या गोष्टींना पहिल्यांदा इग्नोर करायला शिका. भलेही त्या गोष्टी कितीही तुमच्या लाईफमध्ये म्हणजे कितीही तुमच्या जवळ असतील, कितीही तुम्ही त्या इग्नोर करू शकत नसाल, कितीही तुम्ही त्या निग्लेक्ट करू शकत असाल, तरीसुद्धा त्या गोष्टींना इग्नोर करा, कारण तुमच्याकडे दुसरा कुठलाही ऑप्शन नाही आहे. तुम्हाला ते करावंच लागेल, अदरवाईज आयुष्यभर त्याच गोष्टीसाठी रडत बसावं लागेल जी गोष्ट ॲक्च्युली लाईफमध्ये इम्पॉर्टंट नाही आहे. सो हे तुम्हाला आज डिसाईड करायचं आहे की तुमच्या लाईफमध्ये इम्पॉर्टंट काय आहे. जे आपल्याला वाटतं ना की दुःख का संपत नाही आयुष्यात, कारण आपल्याला ते संपू द्यायचं नाही आहे. आपल्याला त्या दुःखामध्ये आनंद आहे, आपल्याला त्याच्यात खूप खुशी मिळते की हा मला असं म्हटलं मी रडत बसेन. आपल्याला सहानुभूती मिळवण्यामध्ये छान वाटतंय. आपल्याला असं वाटतं की मी जेवढं रडत राहीन, मी जेवढं दुःखामध्ये राहीन, मी जेवढं टेन्शनमध्ये राहीन तेवढे लोक माझ्याकडे लक्ष देतील. त्या फायटरचं जे मी मगाशी तुम्हाला उदाहरण सांगितलं त्याच्यामध्ये त्यांनी एक गोष्ट पण म्हटली होती की मी अटेन्शन मिळवण्यासाठी फाईट्स करणं सोडून दिलं. बऱ्याचदा आपण लाईफमधल्या कितीतरी गोष्टी फक्त लोकांच्या अटेन्शनसाठी करतो की मी ही गोष्ट केल्यानंतर लोक मला अटेन्शन देतील, लोक माझ्याकडे लक्ष देतील, ते माझ्याकडे पाहतील, याच्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो आणि इथेच आपण चुकत असतो. सो त्यांच्या अटेन्शनमध्ये येण्यासाठी किंवा कोणीतरी आपल्याकडे लक्ष द्यावं म्हणून गोष्टी करणं सोडून द्या. ज्या दिवशी तुम्ही स्वतःसाठी गोष्टी करायला लागाल, स्वतःच्या ध्येयासाठी करायला लागाल, स्वतःच्या स्वप्नासाठी झगडायला लागाल, लोकांच्या अटेन्शनचं सेंटर तुम्ही ॲटोमॅटिकली बनाल. कारण तुमचा सक्सेस असेल जे लोकांना तुम्हाला इग्नोर करूच नाही देणार, लोक तुम्हाला इग्नोर करूच नाही शकणार. जिथे तिथे तुम्हीच दिसत असाल नंतर. आणि जर तुम्हाला तसं वाटत असेल की लोकांच्या लाईफमध्ये मी इम्पॉर्टंट असावं, त्यांनी मला अटेन्शन द्यावं, तर त्याच्यासाठी प्रयत्न नका करू. आत्ता अटेन्शन मिळवण्यासाठी कुठलीही गोष्ट करू नका. आत्ता फक्त तुमच्या स्वप्नासाठी लढा, तुमचं जे काही ध्येय तुम्ही लाईफमध्ये ठरवलेलं आहे त्याच्यासाठी प्रयत्न करा. ॲटोमॅटिकली जी गोष्ट तुम्हाला हवी आणि ॲक्च्युली ज्या गोष्टीचं कदाचित तुम्ही कधी स्वप्नही पाहिलं नसेल ना, ती गोष्टसुद्धा तुमच्या समोर येऊन पडलेली असेल.
याच्यावरती विचार करा. तुम्हाला कधी अशाच अननेसेसरी गोष्टींचा किंवा ज्या इम्पॉर्टंटच नाही आहेत अशा गोष्टींचा त्रास होतो का? जर होत असेल तर असा प्रसंग माझ्यासोबत नक्की कमेंटमध्ये शेअर करा. कदाचित तुमचा अनुभव बाकी कोणाच्या तरी उपयोगी नक्कीच येईल किंवा तुम्हालासुद्धा त्या अनुभवातून काहीतरी शिकायला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला जर हेल्पफुल वाटला असेल, हा थॉट तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जसं मी सांगितलं तसं तुमचा अनुभवसुद्धा कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मवरती. सो जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.